नमस्कार, MUMBAI KUNACHI या खास कार्यक्रमात स्वागत. मुंबईत पाऊस सुरू झाला आहे. पाऊस फार काही पडलेला नाही आहे. आज सत्तावीस तारीख आहे आणि या सत्तावीस तारखेला सत्तावीस तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण मुंबईत फार कमी आहे. लोक आतुरतेने वाट पाहतात पावसाची, कारण मुंबई हे सिमेंटचं जंगल झालेलं आहे आणि अशा सिमेंटच्या जंगलामध्ये पाऊस थोडा पडला आणि नंतर नाही पडला तर खूप गरम होतं, त्रास होतो, अनेक व्यवसायावर परिणामसुद्धा होतो. आज थोडासा रिमझिम पाऊस पडतो काल रात्रीपासून आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पाय पाय ओले होऊ नये होऊ नयेत म्हणून, चिखल लागू नये म्हणून हे शूज जे आहेत किंवा पावसाळ्यातील चप्पल जी आहे ती सुद्धा बाज बाजारात येते, मार्केटमध्ये येते. आता या हे शूज जे आहेत हे नवीन प्रकारचे शूज आहेत. तुम्ही या शूजला पायात घालून पाण्यापासून वाचू शकता. हे सगळे असताना मी काही लोकांशी बोलणार आहे. थोडंसं राजकारणावर असेल, मुख्यमंत्री म्हणून uddhav thackeray हाच चेहरा असावा असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. तिकडे congress चं मनामध्ये घालमेल सुरू आहे की जागा आमच्या जास्त आल्या, आता आमचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. दुसरीकडे शरदचंद्र राष्ट्रवादी पवार यांचे जे नेते आहेत ते संजय राऊत यांच्या विधान विधानाशी सहमत नाही आहे. तर असं सगळं राजकारण आहे. या राजकारणात नेमकं लोकांच्या मनात काय चाललंय, लोकांना काय वाटतंय याविषयी मी बोलणार आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब, नमस्कार.
काय काय नाव तुमचं?
माझं नाव आहे भवानीराम नंदमेर.
भवानीराम.
हां, भवानीराम मोजीलाल नंदमेर.
हां, तर कधीपासून तुम्ही हा व्यवसाय करता?
मी कमी कमी मला तीस चाळीस वर्ष झाले तर.
अच्छा, मुंबईमध्येच.
हा, मुंबईमध्ये.
काय म्हणतो धंदा पाणी काय म्हणतो?
धंदा पाणी काही नाही साहेब, कधी होतो कधी नाही होत, कधी घर चालतं कधी नाही चालत.
हां
काय करणार आहे, चाललं आहे असंच. पोरं वर शिक्षण केलेच वर आपलं लागले सगळे.
हां, घरी कोण कोण आहे मग तुमच्या?
घरी आमचं दोन पोरं आहे, दोन बायको आम्ही आहे.
हां, तुम्हाला चांगलं मराठी बोलता येतं?
हा, मराठी तर बोलायला पाहिजे ना. महाराष्ट्रामध्ये एवढा दिवस काढला तर मग कसं काय.
बरोबर. आता आता मला सांगा की संजय राऊत माहिती आहेत ना?
हा, संजयराव पाटील.
त्यांचे संजय राऊत राऊत शिवसेनेचे संजय राऊत, हां, ते रोज सकाळी नऊ नऊ वाजता येतात.
नाही एवढं माहीत. हा, संजय राऊत ते भांडुपला राहतात ते. हा, बरोबर आहे.
तर मला ते म्हणतायत संजय राऊत की मुख्यमंत्री म्हणून uddhav thackeray असतील. काय वाटतं, uddhav thackeray मुख्यमंत्री व्हायला पाहिजे का?
हा, तो मुख्यमंत्री तर व्हायला पाहिजे uddhav thackeray. ते चांगला माणूस आहे ते साहेब, एक नंबर माणूस आहे.
चांगला माणूस आहे. हां, काय म्हणजे चांगलं का वाटतं तुम्हाला? इतर लोक का चांगलं वाटतं?
नाही, त्यांचं सवय चांगले आहे, पहिले परत चांगलं आहे, एकदम व्यवस्थित आहेत.
हां
आपलं बाळासाहेब ठाकरेपासून एकदम व्यवस्थित चाललं आहे त्यांच्या. आता ही नवीन सरकार तर भरोसा नाही आहे, ते जुनी सरकार आपली एकदम बरी आहे.
हां, आता लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला तीस जागा मिळाल्या, विधानसभेमध्ये कोण जिंकेल? उद्धव ठाकरे जिंकतील की तिकडे भाजपा जिंकतील?
उद्धव साहेब, uddhav thackeray साहेबच येणार.
हां, काय कारण आहेत uddhav thackeray येतील?
हां, कारण आम्ही एवढा दिवस काढलं काय त्रास नाही. आता नवीन नवीन सरकार म्हणून त्रास आहे, दुकान तोडतात, काय काय करतात, त्रास झाला सगळ्या लोकांना.
हां हां
खाया प्यायचा वांदा आहे, कधी धंदा रोजगार होतो कधी नाही होत.
हां
ही चाललं आहे आता, काय करणार, पर्याय नाही काय. आता बघा, आम्ही हँडिकॅप माणूस आहे, काय करणार रोडवर बसून.
हां
कसं आहे, घर वसाय चालते.
म्हणजे आणि मुख्य मुख्यमंत्री पदासाठी आता भाजपकडून म्हणजे महायुतीकडून एकनाथ शिंदेचे लोक म्हणतायत, आमदार म्हणतायत की मुख्यमंत्री आता एकनाथ शिंदेच होणार.
नाही होणार, मुश्किल आहे, मुश्किल आहे.
आता तिघंजण एकत्रच ना, अजित पवार, भाजप.
जाऊ दे ना, काय होतं, हे जुनी पार्टी आहे आपली शिवसेना. राज ठाकरे साहेब मला जुना पार्टी आहे ना, बालासाहेबचा मुलगा आहे ते, मग त्या हिशोबाने बरोबर चाललं आहे मुंबई. आता मुंबईचा इकडे ते हालाडोली चाललं आहे, सगळ्या तोडफोड चालली, काय चाललं आहे, माणसं बेरोजगार झालेलं आहे सगळं, जेवण टायमावर भेटत नाही. आम्ही एवढे दिवस काढलं इथं, बालासाहेब होते तर मला एवढा त्रास नाही होता.
MUMBAI KUNACHI या कार्यक्रमात सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया, मुंबई ज्यांच्या हातामध्ये आहेत, ज्याच्या मतदानावर मुंबईची सत्ता कुणाकडे जाईल हे ठरत ठरत जातं, त्या लोकांशी मी बोलतोय. आणि नमस्कार, काय नाव तुमचं? नाव काय? अरे नाव नाव सांग. ते MUMBAI KUNACHI या कार्यक्रमात मी आता मुलुंडच्या या चौकामध्ये आहे आणि या चौकामध्ये काका काय झालं, काय झालं, काय म्हणतात ते?
त्यांचं म्हणणं आहे की बा आम्ही सिद्धार्थनगर सांगितल्यानंतर घेऊन जाणार नाही तुम्हाला. म्हणलं का? ही दुसरी लाईन आहे, तर ही गाडी तर ही लाईन लाईन सिद्धार्थनगरसाठी आहे, ही काय घेऊन जात नाही?
का घेऊन का जात नाही तुम्ही?
अरे काय काका,
बरं ते जाऊ द्या, पाऊस पडतोय, पाऊस पडतोय की नाही?
पाऊस कुठं आता?
त्यांना लांबचं भाडं पाहिजे असेल.
चला ठीक आहे. रिक्षावाले जे आहेत ते रिक्षा, नमस्कार, चलो आज आइए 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 आइए, बोलो क्या नाम है आपका?
श्रेया.
भैया क्या करते हो आप?
काम करती हूँ.
अच्छा, कहाँ काम करते हो?
C S T.
C S T में। थोड़ा पॉलिटिकल मैं पूछता हूँ. अच्छा, ये बरसात अभी आज सत्ताईस तारीख है, बरसात नहीं हुई है, तो आप मुंबई में रहते हो तो लगता है कि बरसात होनी चाहिए?
होनी तो चाहिए.
हाँ, तो नहीं हो रही तो तकलीफ हो रही है, गर्मी गर्मी हो रही है.
हाँ.
अच्छा श्रेया, थोड़ा पॉलिटिकल मैं आपसे पूछता हूँ, uddhav thackeray को जानती हो आप?
हाँ.
अच्छा, कैसे इंसान है?
अब उतना नहीं बता सकती मैं, वो उसके बारे में नहीं बोलूँगी.
अच्छे, is a good good political man.
तो वो मुख्यमंत्री बनने चाहिए?
Why not? हाँ,
और एकनाथ शिंदे,
वो तो बेस्ट है, उनको ही बनना चाहिए.
devendra fadanvis?
वो ठीक है, वो इतना चेंज चेंज करके ना कुछ नहीं है. एक कंसिस्टेंट होना चाहिए, ऐसा नहीं two point five two point five years ये वो नहीं जो अभी हुआ.
अभी लोकसभा में जो चुनाव हुआ है, राहुल गांधी वर्सेस नरेंद्र मोदी, तो आप सब युवा पीढ़ी जो है, यंग लोग है, क्या सोचते हैं कि अपना देश सही रास्ते पे जा रहा है?
ऑनेस्टली जैसे एक्सपेक्ट किया था एग्जिट पोल के पोल के टाइम वैसा हुआ नहीं, पर आना तो मोदी को ही था, वो सबको पता ही था. बट इससे लर्न होता है कि जो एक्सपेक्ट करते, जैसे मोदी मोदी सब इतना एक्सपेक्ट कर रहे थे पर हुआ कुछ और, तो expect the unexpected is what we learn.
Modi Modi सरकार तो मोदी कह रहे थे कि हम चार सौ पार करेंगे, लेकिन क्यों नहीं आए?
हाँ,
आपको क्या लगता है क्या गलती हो गई, कहाँ कहाँ क्या हो
वो इसमें इंडिया का हाथ नहीं है, चाइना ने इंटरफेयर किया तो I believe उसके वजह से है।
ओवर कॉन्फिडेंस ओवर कॉन्फिडेंस भी है।
चाइना ने इंटरफियर किया अपने गव्हर्नमेंट में.
हाँ।
चला, अ, युवा पिढीच्या मनात नेमकं काय चाललंय हे सुद्धा मी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि साहेब नमस्कार. नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
हाँ, महेंद्र सिंह।
नाम क्या है? क्या नाम है?
महेंद्र सिंह।
महेंद्र सिंह, कितने साल से मुंबई में हो?
चालीस साल से।
चालीस साल से. क्या काम करते हो?
रिक्शा चलाता हूँ।
रिक्शा चलाते हो. घर में कौन कौन है?
सब लोग हैं, बच्चे हैं।
अच्छा, ये मैं हाँ, बच्चे हैं. कितने बच्चे हैं?
बच्चे दो बच्चे हैं।
अच्छा, महंगाई कुछ ऐसा दिखाई देता है?
अब देखो, वो समय के अनुसार सब कुछ होता बढ़ता कम बेसी होता रहता है।
कम ज्यादा होते रहे.
हाँ, समय का जैसा बात रहेगा वैसा होता है।
अच्छा, एक अलग सवाल पूछो, uddhav thackeray को जानते हो?
हुँ?
uddhav thackeray को जानते हो?
हाँ हाँ,
संजय राउत उनके नेता जो है वो कह रहे हैं कि मुख्यमंत्री बनेंगे uddhav thackeray, वही चेहरा रहेगा. uddhav thackeray को मुख्यमंत्री बनना चाहिए?
बनना चाहिए, अच्छी चीज़. अभी बने थे, फिर अभी हट गए ना, पहले बने थे उन्हीं ने थे.
हट गए. हम्म. अच्छा, एकनाथ शिंदे के लोग बोल रहे हैं एकनाथ शिंदे बनना चाहिए, कौन लगता है दोनों में से कौन बनना चाहिए?
अरे uddhav thackeray बना और अच्छा है, शिवसेना का, और क्या.
हम्म. कुछ लोग बोलते हैं uddhav thackeray कुछ काम नहीं करते, घर पे ही बैठते हैं.
अरे सब लोग काम करता है, कौन नेता ऐसा है, सब कुछ ना कुछ सब काम करते हैं.
चला, बहुत बहुत शुक्रिया. अ, सर्वसामान्यांच्या प्रति हा नमस्कार. चला, कशाबद्दल मी सहज महागाई वाढली आहे का, पाऊस पडतोय का, राजकारण यावर बोलतोय. काय नाव तुमचं?
नवनाथ लक्ष्मण दिंदळे,
अ, नवनाथजी, कुठलं गाव आहे तुमचं?
राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगरच्या.
हो.
यावेळेला सुजय विखे पाटील पडले, निलेश लंके आले, का का पडले हो सुजय विखे पाटील?
निलेश लंके पाटील. अं, आता लोक त्याच त्याच व्यक्तींना कामं न केल्यामुळे कंटाळलेले असतात.
हां.
जर कामं झाली तर त्या व्यक्तीला परत लोक नक्कीच निवडून देतात. काहीतरी त्यांच्याकडून राहिलं असेल उणिवा, म्हणूनच लंके साहेबांना निवडून देतात.
पण यावेळेला लोकसभा कशी झाली, जोरदार झाली?
एकदम अटीतटीची लढत झाली आणि आता मला वाटतं विखे साहेबांनी पुन्हा अं, मतमोजणी करण्यासाठी काहीतरी अठरा लाख रुपये भरून तसा अर्जही केलेला आहे रीतसर. तर
काय गडबड झाली असं वाटतं?
नाही, गडबड तर काही झालेली नाही आहे, कारण लोकांनी बहुमताने लंके साहेबांनाच आशीर्वाद दिलेले आहेत.
एक वेगळा प्रश्न आहे. संजय राऊत यांनी म्हटलंय की महाविकास आघाडीला uddhav thackeray हा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे, uddhav thackeray मुख्यमंत्री होतील?
नाही झाले तर चांगलीच गोष्ट आहे साहेब, कारण दोन हजार एकोणीसमध्ये जे आपल्यावर संकट आलं होतं त्या काळामध्ये ते ज्या पद्धतीने वागले मुख्यमंत्री, त्यांनी जो तो कार्यकाळ सांभाळला तसं दुसऱ्या एखाद्या मुख्यमंत्र्यांनी हँडल केलं नसतं. शांत जे एवढी लोकं राहिली त्यांच्या काळात, दुसऱ्या कोणाच्या काळात राहिली नसती.
काही लोक म्हणतात ते घ- घरातच बसून काम करत होते, बाहेर पडलेच नाही.
सगळे लोकच घरामध्ये बसून होते ना, बाहेर जर आपला आपण कधी राजाला पुढे लढायला पाठवतच नाही ना साहेब. त्यांनी घरात बसून पण जे निर्णय घेतले, जे केलं लोकांसाठी, ते खूप महत्त्वाचं केलं ना.
आता एकनाथ शिंदे यांचे नरेश म्हस्के नाव माहिती आहे, आता खासदार झाले ते, ते म्हणतात की एकनाथ शिंदेच हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे महायुतीचा.
नाही, आत्ता सध्या आहेत मुख्यमंत्री, ते कामही करतात चांगले, पण लोकांमध्ये जी भावना आहे की त्यांनी शिवसेना तोडली, गद्दारी वगैरे केली, तर मला वाटत नाही की ते त्या पदाला योग्य तो न्याय तेव्हा देऊ शकतील.
एक शेवटचा प्रश्न, महाविकास आघाडी विधानसभे विधानसभा जिंकेल
नक्कीच आता राज्यसभेच्या निकालावरून तरी ते घवघवीत यश मिळवेल महाविकास आघाडी असं वाटतंय.
वाटतं?
हो.
चला, नवनाथ अहमदनगरचे सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांच्यामध्ये जो सामना झाला त्या सामन्याविषयी बोलत होते काही लोक आणखी त्यांच्याशी, आता रिक्षावाले आहेत त्यांच्याशी मी बोलतोय. सर नमस्कार. ताई नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. छाया.
काय संपूर्ण नाव काय?
छाया गौंड.
अच्छा अच्छा, गाव कुठलं आहे तुमचं?
U P.
युपीचे आहेत. आणि मुंबईत कधीपासून आहे?
लहानपणापासून.
लहानपणापासून. मराठी येतं तुम्हाला चांगलं?
हो.
मुलं मुलं काय करतात?
एक मुलगी आहे.
एक मुलगी काय करते?
कॉलेजला जाते.
कॉलेजला जाते. आता मला सांगा, महागाई ताई जाणवते का हो? महागाई महागाई जाणवते?
का नाही जाणवत?
हा जाणवते.
जाणवते ना. हो.
पण हे सरकार जे आहे ते कधी महागाईवर कंट्रोल करतात असं वाटतं? कुठलंही सरकार असेल
<laughs> आता मी नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत. अच्छा, एक प्रश्न, उद्धव ठाकरेंना ओळखता?
हो.
अच्छा, uddhav thackeray हे मुख्यमंत्री होतील परत? कोण होईल, एकनाथ शिंदे होतील की उद्धव ठाकरे
काय आता हे नाही बोलणार.
की देवेंद्र फडणवीस होतील?
नाही, मी ह्याच्याबद्दल काहीच नाही बोलत.
अच्छा, राजकारणाबद्दल काय बोलायचं नाही. चला, खूप खूप धन्यवाद. रिक्षा चालवतात, ठाण्यामध्ये असेल किंवा मुंबईमध्ये असेल, महिलाही रिक्षा चालवतात आणि या सगळ्या भागामध्ये आता राजकारणावर ते बोलत नाही आहे फारसं, पण अनेक ज्या महिलांचं जे मतदान आहे ते अत्यंत महत्त्वाचं असतं. लो लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका. मुलुंडच्या या नाक्यावरून मी आढावा घेतोय की संजय राऊत यांनी जे म्हटलं की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा जो चेहरा असेल तो uddhav thackeray असेल, पण लोकांच्या मनात काय? जर uddhav thackeray लोकांचा लोकांना वाटतं का मुख्यमंत्री म्हणून uddhav thackeray झाले पाहिजे का, की एकनाथ शिंदे झाले पाहिजे, किंवा अजित पवार झाले पाहिजे, की देवेंद्र फडणवीस झाले पाहिजे, की आणखी कोणी झाले पाहिजे? आता इथे काही लोक आहेत. सर सर नमस्कार.
काय बोल?
हां, काय नाव तुमचं?
ठक्कर.
ठक्कर साहेब, मुंबईत किती कधीपासून आहे?
म म जन्मच इकडे झालेला आहे.
इथे जन्म झालेला आहे.
हो.
आता मी थोडंसं एक रिव्ह्यू घेत आहे.
हां.
महागाई आहे का हो? महागाई
महागाई तर आता काय, मी तर हे आहे, रिटायरमेंट आहे, तर माझे मुलगे माझ्या बरोबर करतो.
हां, कुठे काम करत होतात तुम्ही?
मी पहिला इकडे काम करत होता डेकोरेटरमध्ये.
हां, डेकोरेटरमध्ये. ठक्कर साहेब, मी uddhav thackeray ओळखता तुम्ही? उद्धव ठाकरेंना ओळखता का?
uddhav thackeray नाही, तो येत होता ना इकडे प्रोग्राम बघायला एकवीस तारीखवाला आणि एकवीस तेवीस जून सन्मुखानंदमध्ये भेटत होता.
uddhav thackeray हां हां, तुम्ही भेटत होतात, पण ते मुख्यमंत्री परत होतील?
हो. हां, नाही नाही.
मुख्यमंत्री होतील का परत? नाही होणार. मग कोण होईल मुख्यमंत्री?
आता सांगितलं पाहिजे तर हे म उद्धव उद्धव ठाकरेच येणार आहे परत. बी जे पीला get out.
हां, आता तुम्ही म्हटलं मुख्यमंत्री होणार नाही uddhav thackeray, uddhav thackeray, पण एकनाथ शिंदे आणि uddhav thackeray यांच्यामध्ये जर कम्पेअर केलं तर?
B J P नाही, उद्धव ठाकरेच होणार आहे. हो, एक नाही दोघे हो, आता कवा होणार नाही. काय की तर त्याने मग पाठीमागे सुरा फोडलेला आहे,
हां,
त्यासाठी येणार नाही.
पण
आणि येणार तर हेच येणार, उद्धवच येणार.
पण शिंदे शिंदे मुख्यमंत्री आहेत ते तर असं म्हणतात आम्ही हिंदुत्वासाठी, उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं म्हणून आम्ही पक्ष सोडला.
हा, नाही
नाही वाटत.
नाही.
चला यांच्याशी बोलवतो. नमस्कार.
नमस्कार, ओळखलं?
काय हां काय नाव?
आप आपण खोडके साहेबांच्या ऑफिसमध्ये मी असतो.
अच्छा, खोडके साहेबांच्या ऑफिसमध्ये. खोडके हे अजित पवार यांचे सहकारी आहेत. आता नाही बोलायला पाहिजे ना, तुम्ही राजकीय पक्षाचं बोललं पाहिजे.
आपण काय बोलायला नको त्या विषयावर. सरकारी कर्मचारी आहे.
सन्नी अच्छा, सरकारी कर्मचारी आहे म्हणून. चला, सरकारी कर्मचारी आहे म्हणून बोलता येत नाही, पण या दीदी आहेत. दीदी नमस्कार. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. जशनी.
संपूर्ण नाव काय?
जशनी मनीष कार्य.
अच्छा, कुठे राहता दीदी तुम्ही?
वैशाली नगर.
इथे मुलुंडमध्येच ना? वैशाली.
हां.
बरं, मुलुंड थोडं बदललंय का?
हां.
भीड़ हो गया ज़्यादा, ऐसा कुछ?
हां.
बहुत ज़्यादा भीड़ हो गया.
हां.
और ट्रैवलिंग को जो शेयर रिक्शा है या बसेस है वो कम है ज़्यादा है, कैसे होता है?
नाही, बरोबर.
अच्छा, uddhav thackeray का नाम सुना है आपने?
हां.
एकनाथ शिंदे नाम सुना है?
हां.
देवेंद्र फडणवीस नाम सुना है?
हां.
इनमें से कौन मुख्यमंत्री बनेगा? एक पता नहीं.
पता नहीं.
साहेब नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार.
नाव काय तुमचं? नाव तर सांगा.
विष्णुभाई जोशी.
जोशी साहेब, कधीपासून आहात मुलुंडमध्ये? किती वर्ष आले?
तीन साल.
तीन साल हो गए. याच्यापूर्वी कुठे राहत होतात?
विक्रोली.
विक्रोळीला. मग विक्रोळीहून इथे शिफ्ट झालात, विक्रोळीहून इकडे शिफ्ट झालात तुम्ही.
Yes yes.
घरी कोण कोण असतं?
दो ही लोग हैं, वाइफ और मैं.
और बच्चे
बच्चे साथ अलग से रहते हैं.
अलग से रहते हैं. मुझे ये बताओ कि महंगाई बढ़ी है क्या? लोग बोलते हैं कि महंगाई बढ़ी है बढ़ी है, क्या आपको क्या लगता
बढ़ाई है ना, महंगाई बढ़ाई है. <laughs> बढ़ाई.
है? बढ़ा ही है. तो ये गवर्नमेंट जो है, स्टेट गवर्नमेंट हो या फिर सेंट्रल गवर्नमेंट हो, कुछ काम करती है महंगाई कम करने के लिए? ऐसा करती है ही नहीं करती?
यस यस, करती है करती है
अपोजिशन बोलता है कि कोई महंगाई के ऊपर कोई ध्यान नहीं दे रहा है.
करती है करती है.
uddhav thackeray को जानते हो?
यस, नाम सुना है.
नाम नाम सुना है.
पर्सनल टच नहीं, नाम सुना है.
एकनाथ शिंदे जी का? एकनाथ शिंदे सबका सुना है.
हाँ, सबका सुना है.
तो इनमें से क्या संजय राउत जो है एम पी, वो कह रहे हैं कि uddhav thackeray ही मुख्यमंत्री बने, क्या लगता है आपको ये सब पॉलिटिकल सिनेरियो देखने के बाद?
वो कुछ नहीं बोल सकते.
एकनाथ शिंदे बनेंगे मुख्यमंत्री?
कुछ बोल नहीं सकते.
देवेंद्र फडणवीस, अजित पवार?
कुछ बोल नहीं सकते. बस बस, thank.
सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया मी या मुलुंडच्या चौकातून घेतोय आणि काही प्रश्न लोकांना विचारतोय. आता इथे चहाची टपरी आहे, चहाच्या टपरीवर अनेक लोक येत असतात. साहेब नमस्कार. नमस्कार, काय नाव तुमचं?
बोला. प्रकाश.
प्रकाशजी, राहायला कुठे आहात तुम्ही?
मी घाटकोपरला.
घाटकोपरला. आता महागाई जाणवते का हो?
महागाई परत कधी कधी जाणवत नाही, पण नेहमी असतेच ना महागाई.
नेहमी. पण हे सरकार जे आहे, केंद्र सरकार असेल, कुठलंही सरकार असेल, ते कधी लोकांच्या प्रश्नावर लक्ष देतं?
आता आम्ही एवढा विचार करत नाही, आता विचार सोडून दिले विचार करायचा.
बरं, स- उद्धव ठाकरेंचं नाव माहिती आहे?
माहिती आहे.
उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होतील?
आता ते याच्यावरती राजकारणावरती डिपेंड आहे, आता कसं होईल काय होईल त्याचं.
पण आताचं जर राजकारण आपण पाहिलं तर काय होईल? महाविकास आघाडीचं सरकार येईल की महायुतीचं?
ते आता आपण काय बोलून सांगू शकत नाही आपण काहीच पण.
आता एवढ्यात काय सांगू शकत? लोकसभेचे जे रिझल्ट आले ते बरोबर आहेत?
हां, बरोबर आहे.
महायुती जी म्हणत होती की आम्ही पंचेचाळीस पार करू, त्यांना काय पंचेचाळीस पार करता आलं नाही. हे कशामुळे झालं असं? काय चुकलं आहे भाजपचं? काय चुकलं?
काय आयडिया नाही एवढं, आपल्या आयडियाच नाही.
चला, ब- खूप खूप धन्यवाद या सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया. आता या लोकांशी आपण बोलूया. हे थोडी माझी वाट बघतात असं वाटतं. साहेब नमस्कार, क्या नाम है आपका?
बोलो साहब. कांति भाई.
कांति भाई, कहाँ रहते हो आप?
मैं ईस्ट में रहता हूँ.
ईस्ट में रहता हूँ. ये महंगाई के ऊपर मैं थोड़ा लोगों से बात कर रहा हूँ. महंगाई है क्या?
नहीं सर, महंगाई तो नहीं है,
महंगाई तो
नहीं है.
नहीं है। हमारी आमदनी बढ़ी हुई है तो हमने खर्चा बढ़ा हुआ है। पहले हमारा पगार क्या था, आज हमारा पगार क्या है, उस हिसाब से हर चीज़ का दाम बढ़ा है। तो महंगाई कहाँ बढ़ी है, हमारे पगार भी तो बढ़ा है ना सर।
क्या लगता सेम है.
ऐसा ही सेम है, सेम है.
अच्छा, एक अलग सवाल है कि संजय राउत कहते हैं कि मुख्यमंत्री खाली उद्धव ठाकरे बनेंगे, बाकी कोई नहीं बनेगा. क्या लगता
ये देखो, पॉलिटिक्स में तो मैं बहुत छोटा पढ़ूंगा, ये पॉलिटिक्स मेरे अकेले की नहीं है, सारी जनता की है। जिसको जो पसंद आया वो हिसाब से वोटिंग होएगी और मुख्यमंत्री बनेंगे। अगर बनते हैं उद्धव जी तो अच्छी बात है।
है? लेकिन अगर कंपेयर करें, मुख्यमंत्री बने थे उद्धव ठाकरे, ढाई साल उनको मिला था, तो उनका कामकाज कैसे रहा?
अभी देखो, किसी के दो अढ़ाई साल में हम ये बता नहीं सकते हैं कि कौन मुख्यमंत्री अच्छा है कौन ख़राब है। किसी को भी पाँच साल तो लगता है, पाँच साल के कार्यकाल में पता चलता है कौन कैसा है क्या है।
अभी उद्धव ठाकरे ने ढाई साल काम किया, एकनाथ शिंदे ने अभी एक डेढ़ साल काम किया, तो दोनों में से कौन अच्छा जो देश अ, राज्य को आगे लेके जाएगा, क्या लगता है आपको?
अभी ये कोरोना के बाद में ये नहीं बता सकता हूँ कौन कैसे क्या लेके जाएगा, लेकिन किसी को भी आप समय दीजिए और फ्रीडम दीजिए, बहुमत के साथ सरकार बनाइए, फिर तो काम होना ही है ना सर।
कुछ लोग कहते हैं कि अपोजिशन कहता है कि उद्धव ठाकरे घर पे ही बैठे थे, कोरोना में काम नहीं किया. क्या लगता है आपको, कोरोना में उद्धव ठाकरे ने काम किया?
नहीं, ये तो मैं नहीं बता सकता हूँ क्योंकि मैं खुद कोरोना में घर पे था, सारी दुनिया घर पे थी, तो मैं ये नहीं कह सकता हूँ कि कौन कहाँ था।
अच्छा, ये चार सौ पार क्यों नहीं हुए? बीजेपी के चार सौ पार क्यों नहीं हुए? क्या वजह रही, क्या कारण रहा?
देखो, उसका वजह तो एक ये हो सकता है, लोगों ने ये सोचा था कि मोदी तो आने ही वाला है तो मेरे वोट देने से क्या फ़र्क पड़ेगा, मैं नहीं देता हूँ या मैं नहीं जाता हूँ, सब लोगों का यही था। तो इसी वजह से जो मोदी लहर थी वो थोड़ी रुक गई।
हम लोग सब जागरूक नहीं है। मैं आपको ही कहता हूँ, आप वोट नहीं दोगे, क्यों नहीं दोगे? यार मोदी तो आने ही वाला है करके आप नहीं दोगे, वैसे मैं नहीं दूंगा, वैसे ये नहीं देगा, इसी चक्कर में लहर थोड़ी कम हो गई।
इसी चक्कर में रह गया, वोट कम पड़ गया, नहीं तो मोदी आते ही, अगर सब उतरते तो मोदी आते ही.
तो उनको जो मेजोरिटी चाहिए थी वो आ सकती थी।
बहुत बहुत शुक्रिया. अ, नमस्कार, क्या नाम है आपका?
नमस्कार, विकास मिश्रा नाम है, मैं एडवोकेट हूँ।
मिश्रा जी, क्या करते हो आप, कहाँ रहते हो, कहाँ कहाँ
मुलुंड कोर्ट में भी और भी और भी सब जगह कोर्ट में जाता हूँ।
आप? जब लोगों से बात करते हो, कोई केस आपके पास आता है तो महंगाई का असर कुछ दिखाई देता है कस्टमर को?
सर एक्चुअली देखने जाएगा तो पहले लोगों को दो सौ तीन सौ पगार मिलते थे, आज लोगों को पाँच छः सौ छः पगार मिलते हैं। तो पहले के हिसाब से तो इनकम तो बढ़ा हुआ है, तो थोड़ी बहुत तो महंगाई भी रहेगी।
क्या लगता है आपको, महंगाई रहेगी थोड़ी?
हाँ, महंगाई तो रहेंगी ना, जैसा कि अभी गोल्ड के रेट चल रहे हैं वैसे वही हिसाब से थोड़ी बहुत तो महंगाई तो बढ़ते हैं। आज जितना डेली वेजेस मिल रहा है आपको, तो डेली वेजेस के हिसाब से जिधर से अर्निंग हो रही है तो उधर से आपको एक्सपेंड तो करना ही पड़ेगा ना. तो महंगाई तो नॉर्मली लगता नहीं कि महंगाई है बोल के.
ये अपोजिशन थोड़ा स्ट्रांग हो गया, सौ ज़्यादा सौ सीटें आए तो कुछ असर
नहीं सर, देखने जाएगा तो देखने जाएगा तो सर पहले से इनकम भी तो है लोगों का,
नहीं. मैं मेरा अलग सवाल है. लोकसभा चुनाव हुआ, चुनाव में राहुल गांधी यानी congress इंडिया अलायंस को थोड़ा ज़्यादा सीटें मिली. अभी विरोधी पक्ष पक्ष नेता दस साल नहीं था, अभी राहुल गांधी बन गए, तो थोड़ा सरकार के ऊपर कंट्रोल रहेगा, सरकार सुनेगी लोगों की बात, ऐसा लगता है?
थोड़ा सा ठीक भी हुआ है, थोड़ा अपोजिशन मजबूत होने से क्या होएगा, काम होगा, वो इम्पोर्टेंट है। और ये तो कैसा लोगों का दिशा भूल करके संविधान बदल देंगे करके इन्होंने सीटें को ये सीट को ये किया है। और बहुत सारे ये भी है, देखो congress पार्टी के दफ्तरों में देखेंगे तो आप टीवी में न्यूज़ में भी दिखा रहा था, जो आठ हज़ार रुपया हर लोगों को महीना देने वाले थे, उसके वजह से भी कुछ लोगों ने वहाँ पे झुकाव उनके तरफ ज़्यादा रहा।
एक अलग सवाल है अपने महाराष्ट्र का. संजय राउत का कहना है कि मुख्यमंत्री uddhav thackeray ही बनेंगे, क्या लगता है कि uddhav thackeray बनेंगे मुख्यमंत्री?
आ, सर अभी तो इनके आपस में ही तालमेल नहीं मिल रहे, तो कैसे uddhav thackeray साहब मुख्यमंत्री बनेंगे, पहली बात। और अभी तो विधानसभा का चुनाव तो सब अभी आया तो है नहीं, ये तो थोड़ा सा आ, मराठा जो आरक्षण के वजह से ये सारे आ, उतार चढ़ाव देखने मिले, लेकिन आगे चल के ऐसा कुछ होगा नहीं।
ये महाविकास आघाड़ी जीतेगी कि महायुति, कौन जीतेगा विधानसभा?
नहीं, पॉसिबल तो है तो मोदी जी आने वाले हैं, उनका ही है सब चीज़, उनके भरोसे।
यानी महायुति आएगी.
हाँ, देश में विकास भी हो रहा है ना सर, डेवलपमेंट भी हो रहे हैं। जो अगर शिक्षित है, जो पढ़ पढ़े लिखे हैं, उनको मालूम है। आज लोगों को, हम लोग को पहले इलेक्ट्रिसिटी बिल भरने के लिए लाइन लगाना पड़ता था, आज हम लोग घर में बैठे बैठे बिल भर ले रहे, गैस के बिल भर ले रहे, लाइट बिल भर ले रहे, किसी को अकाउंट में ट्रांसफ़र करना है तो ये सब सारी चीज़ें, बहुत सारी सुविधाएं मिली है। रोड पे भी डेवलपमेंट देखेंगे तो मेट्रो है, सेतु, अटल सेतु का ब्रिज है, ऐसे बहुत सारे डेवलपमेंट भी हो रहे हैं ना। तो कुछ
राज्य की बात अगर करें तो कौन जीतेगा, महाविकास आघाड़ी या महायुति?
महायुति जीतेगा.
महायुति को तो लॉस हुआ लोकसभा में.
तभी देखा जाएगा तो महायुति के हिसाब से देखा जाएगा तो उनकी एक काम करने का तरीका अच्छा है और पब्लिक को थोड़ा सपोर्ट भी करते हैं और गाइड भी करते हैं थोड़ा। तो जैसा कि देखा जाए तो अभी ये अभी के इलेक्शन के अंदर तो बहुत सारे जो यूपी से यू उत्तर प्रदेश हो गया, राजस्थान हो गया, तो वहाँ पे उनको अच्छा खासा सपोर्ट मिला और महाराष्ट्र से भी अच्छा खासा सपोर्ट मिला। तो शायद आगे भी एम एल ए के अंदर भी शायद जीतेंगे वो.
बहुत बहुत शुक्रिया. मुंबई कुणाची हा कार्यक्रम मुलुंडच्या चौकातून मी केला आहे. हा मुलुंडचा चौक आहे आणि इथे अ, स- सर्व भाषिक अ, अ, लोक जे आहेत तिथे येतात, रिक्षा पकडतात, बस पकडतात. पण येणाऱ्या विधानसभेमध्ये uddhav thackeray हे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे हे थेट मत लोकांकडून घेतलं. नेते बोलत असतात, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार बोलत असतील, खासदार बोलत असतील, पण सामान्य लोक जे म्हणतात त्यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे, ते कुणाला मुख्यमंत्री प- पाहू इच्छितात याचा आढावा घेण्याचा मी बेत केला. मी तुम्हाला उद्या पुन्हा भेटणार आहे अशाच ठिकाणी, पण इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेशचा विलास आठवले, न्यूज नेशन, मुंबई.